स्वराज्य हा शब्द केवळ इतिहास नाही, तर तो आहे ज्ञान, विज्ञान, विचार आणि नेतृत्वाचा प्रवास. सोळाशे तीसमध्ये शिवनेरीच्या कुशीत एक बालक जन्माला आलं आणि त्याने आपल्या तलवारीपेक्षा आपल्या विचाराने राज्य केलं. छत्रपती शिवाजी महाराज ते फक्त एक योद्धा नव्हते, ते होते विचारक, शास्त्रज्ञ आणि एक व्यवस्थापक. आणि त्यांनी जगाला दाखवून दिलं, धैर्य म्हणजे विज्ञान आणि नेतृत्व म्हणजे शिस्त. त्यांचं शिक्षण हे युद्ध घेण्यासाठी नव्हे, तर निर्णय घेण्यासाठी होतं. जिजामाता म्हणायच्या, ज्ञानाशिवाय तलवार अंध आहे. गनिमी कावा म्हणजे फक्त युद्धतंत्र नव्हतं, ते होतं मानसशास्त्र, विज्ञान आणि भूगोलाचं सुंदर मिश्रण. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी वेळ, दिशा आणि हवामान यांचा वापर करून शत्रूवर विजय मिळवला. म्हणजेच परिस्थिती ही अडचण नाही, तर ती एक प्रकारची प्रयोगशाळा आहे. आज आपण एम बी ए म्हणतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशेच्या दशकात एक परफेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम तयार केलं होतं, ते म्हणजे अष्टप्रधान मंडळ. प्रत्येक क्षेत्रात जबाबदारी आणि पारदर्शकता हेच आधुनिकतेचं विज्ञान. छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिक्षण फक्त पुस्तकात नव्हतं, ते होतं जीवनाच्या प्रयोगशाळेत. त्यांनी प्रजेचं शिक्षण, सैनिकांची शिस्त आणि सरदारांची जबाबदारी या तिन्ही गोष्टींना समान महत्त्व दिलं. आज आपण तीच दृष्टी जर विज्ञानात आणली तर पुढे जाऊन प्रत्येक विद्यार्थी हा एक नेता बनू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं की राज्य फक्त तलवारीने नाही, तर विचाराने टिकतं. तसंच आपल्या शिक्षणातून समाजाचं कल्याण झालं तर तेच खरं शास्त्र म्हणजे Science se Swarajya. अर्थातच ज्ञानातून शक्ती आणि शक्तीतून स्वराज्य.